नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक 7 जून 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे कांदा बाजारभावामध्ये सुधारणा ही पाहावयास मिळाली आहे. सोलापूर येथे आज एकूण 85 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला 2900 रुपयांपासून 3100 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा 2700 रुपयांपासून 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. मुक्कल साईज कांदे 2500 रुपयांपासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मिडियम साईज कांद्याला 2300 रुपयांपासून 2400 रुपये क्विंटलचा भाव आज सोलापूर येथे मिळाला आहे. गोल्टा कांदा 1900 रुपयांपासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टी कांद्याला 1600 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. चिंगळी कांदे 1400 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि जोड कांद्याला 1000 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.